मित्रांनो, सध्या नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. गेल्या काही महिन्यांपासून नवीन मालिका जुन्या मालिकांची जागा घेताना दिसत आहे. येत्या काळातही बऱ्याच नव्या मालिका प्रेक्षकांच्या मनोरंजनासाठी सज्ज झाल्या आहेत. अशातच झी मराठीची नवीन मालिका नवरी मिळे हिटलरला मध्ये आई कुठे काय करते मालिकेतील एक लोकप्रिय कलाकार झळकला आहे. गेल्या 4 वर्षाहून अधिक काळ प्रेक्षकांचं मनोरंजन करणाऱ्या आई कुठे काय करते या मालिकेने लोकप्रियतेची एक वेगळी उंची गाठली आहे. या मालिकेत अनेक कलाकार वेगवेगळ्या भूमिकेत पाहायला मिळाले. बऱ्याच भूमिका या काही काळापुरत्या मर्यादित होत्या. यापैकी एक भूमिका म्हणजे साहिल, ईशाचा पहिला बॉयफ्रेंड. अभिनेता अद्वैत कडणेने साहिल ही भूमिका उत्तमरित्या साकारली होती. ईशा व साहिलच्या प्रेमाचा ट्रॅक प्रेक्षकांना खूपच आवडला होता. मात्र आता आई कुठे काय करते मधील साहिल म्हणजे अद्वैत नवरी मिळे हिटलरला या नव्या मालिकेत झळकला आहे. या मालिकेत लीलाची बहीण रेवतीच्या बॉयफ्रेंडच्या भूमिकेत अद्वैत पाहायला मिळाला आहे. विक्रांत असं या त्याच्या नव्या भूमिकेचं नाव आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेता अद्वैत कडणे हा अभिनेता आवडतो का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.